विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. इयत्ता नववी इंग्रजीमधील 3.5 Great Scientists या पाठाचा इंग्लिश वर्कशॉप आज आपण सोडवणार आहोत. या पाठामध्ये महान शास्त्रज्ञांविषयी आपल्याला छान अशी माहिती आलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया. क्वेश्चन 1 आहे, Write what is implied in the following sentences. खाली काही वाक्य दिलेली आहेत आणि त्या वाक्यांमध्ये कोणता अर्थ सूचित केलेला आहे, आपल्याला काय सुचवलेलं आहे त्या वाक्यामधून, ते आपल्याला लिहायचं आहे. पहिलं वाक्य आहे, But few know his inspirational life story, which is all about courage and fighting against the odds. म्हणजेच त्याची जी आयुष्याची प्रेरक कथा आहे त्याविषयी खूप कमी लोकांना माहिती आहे. त्याचं धैर्य आणि विपरीत परिस्थितीशी त्याने दिलेला लढा याविषयी खूप कमी लोकांना माहिती आहे. अशा तऱ्हेचं हे वाक्य आहे. What does it tell you about Faraday's life? आता इथे जे वाक्य आलं आहे यातून फॅरेडे या महान शास्त्रज्ञाच्या आयुष्याविषयी तुम्हाला काय समजते ते आपल्याला लिहायचं आहे. पाठाचं आपण बारकाईने वाचन केलं तर त्यामध्ये याविषयीची बरीचशी माहिती आलेली आहे. इथे लिहूया. Faraday was born in poverty stricken family. गरिबीचा मारा झालेला किंवा गरिबीने त्रस्त अशा फॅमिलीमध्ये फॅरेडेचा जन्म झाला होता. Suffered from a speech defect. बोलण्यातील दोषसुद्धा त्याच्यामध्ये होता. ॲज अ चाइल्ड म्हणजे लहान असताना. Suffered from a speech defect as a child. लहानपणी बोलण्यातला दोषसुद्धा त्याच्यामध्ये होता. Had to start working at the age of 13. 13व्या वर्षी त्याला काम करायला लागलं होतं. Poor Faraday had to struggle hard against all odds. अनेक विपरीत परिस्थितीशी फॅरेडेला लढा द्यावा लागला होता. बघा, तो गरीबसुद्धा होता, अतिशय गरीब परिस्थितीत जन्म, यानंतर बोलण्यामध्ये दोष आणि त्याचबरोबर 13व्या वर्षी कामाला सुरुवात करावी लागली होती. अशा वाईट परिस्थितीमध्ये फॅरेडेंचा जन्म झाला होता, त्यांचं बालपण गेलेलं होतं. Poor Faraday had to struggle hard against all odds because he had no social status. त्याला कोणताही सामाजिक दर्जा नव्हता. नो मनी, संपत्ती नव्हती, अँड नो एज्युकेशन, शिक्षणही मिळालं नव्हतं. Even then he toiled hard and achieved a great success after all his difficulties. एवढी सगळी कठीण परिस्थिती असताना सुद्धा फॅरेडेने अतिशय महान असं यश मिळवलं आणि त्याच्या ज्या काही अडचणी होत्या त्या सर्वांवर त्याने अतिशय यशस्वीपणे मात केली. अशा पद्धतीने हे जे वाक्य आहे या वाक्यामधून खरोखरच फॅरेडेची स्टोरी ही अतिशय इन्स्पिरेशनल आहे, अतिशय प्रेरणादायी आहे, हे आपल्याला पाठाच्या आधारे इथे लक्षात येतं. पुढे दुसरं वाक्य आहे, Even then Davy did not have much hope for Faraday. तरीसुद्धा डेव्ही हे जे शास्त्रज्ञ होते त्यांना फॅरेडेविषयी काही विशेष आशा नव्हती. What do the word "even then" suggest? तरीसुद्धा, इवन then, तरीही, यातून आपल्याला काय सुचवलं जातं आहे हे आपल्याला इथे लिहायचं आहे.
Faraday wanted to be a great scientist. फॅरेडेला एक महान शास्त्रज्ञ व्हायचं होतं. But Davy dismissed all his aspiration in the field of science. परंतु डेव्ही हे जे शास्त्रज्ञ होते त्यांनी फॅरेडेच्या ज्या महत्त्वाकांक्षा होत्या तर सर्व महत्त्वाकांक्षा चुकीच्या आहेत असं स्पष्ट केलं. He made Faraday his secretary, then his lab assistant. फॅरेडेला त्यांनी आपला सेक्रेटरी म्हणून नेमलं आणि त्यानंतर आपल्या प्रयोगशाळेमध्ये सहाय्यक म्हणून नेमलं. Faraday worked day and night and learned about Davy's experiments. फॅरेडेने दिवस रात्र मेहनत करून, काम करून डेव्हीज यांचे जे एक्सपेरिमेंट होते ते पूर्ण स्टडी केले, त्याचा अभ्यास केला. Even after doing such hard work and getting knowledge and experience, Davy was not hopeful about Faraday scientific career. एवढ्या साऱ्या मेहनतीनंतरसुद्धा आणि बरंचसं ज्ञान जमा केल्यानंतर, अनुभव घेतल्यानंतरसुद्धा डेव्ही हे जे शास्त्रज्ञ होते त्यांना फॅरेडेच्या विज्ञानातील जे करिअर होतं त्याचं, त्याविषयी अतिशय निराशा होती, त्याविषयी कोणतीही त्यांना आशा नव्हती. Because of his social status and education. तर याचं कारण असं होतं की फॅरेडेकडे कोणताही सामाजिक उच्च दर्जा नव्हता आणि शिक्षण नव्हतं. या कारणांमुळे डेव्ही यांना फॅरेडेच्या विज्ञानातील करिअरविषयी, त्याच्या विज्ञानातील प्रगतीविषयी अजिबात आशा नव्हत्या. अशा तऱ्हेचा आपल्याला इवन then यातून लेखकाने सजेस्ट केलेला आहे असा अर्थ इथं आपण स्पष्ट केलेला आहे की फॅरेडे यांचे कष्ट दिसत होते, फॅरेडे खरोखरच हुशार होते, अतिशय मेहनत घेत होते. इवन then तरीही ते खूप काही करू शकतील असं मात्र डेव्ही यांना वाटत नव्हतं. त्याचं कारण म्हणजे फॅरेडेंचा सोशल स्टेटस आणि त्यांच्याकडे नसलेलं एज्युकेशन असं या इव्हन देनमध्ये सजेस्ट होत आहे. देनमधून हा अर्थ या पाठामध्ये आलेला आहे. पुढे तिसरं वाक्य आहे, People started telling Davy that all of his discoveries, the best was Faraday himself. What does it suggest about Davy's work? आता लोकांनी डेव्हीज जेव्हा फॅरेडेने चांगलं यश मिळवलं तेव्हा लोकांनी डेव्हीला सांगायला सुरुवात केली की तुम्ही जे काही शोध लावले त्यापैकी सर्वात तुमचा महान शोध किंवा सर्वात उत्तम शोध फॅरेडे स्वतः हा होता, की फॅरेडेचा तुम्ही शोध लावला. याच्यातून डेव्हीचं जे वर्क आहे, डेव्ही या शास्त्रज्ञाचं, त्याविषयी काय सजेस्ट केलं जातं आहे, काय सुचवलं जातं आहे ते आपल्याला इथे लिहायचं आहे. ते पाहूया. Humphry Davy was a renowned chemist who made many discoveries about chemicals and electrical lighting. आता हम्फ्री डेव्ही हे जे शास्त्रज्ञ होते ते प्रसिद्ध रसायनशास्त्रज्ञ होते आणि त्यांनी रसायने आणि इलेक्ट्रिकल लाइटिंग म्हणजे विद्युत ऊर्जेविषयी बरेचसे शोध लावलेले होते. Faraday wanted Davy to become his mentor, but Davy never believed in Faraday's ability. Faraday जे होते त्यांना असं वाटत होतं की डेव्ही यांनी आपले गुरु व्हावं, आपल्याला विज्ञानातील बारकावे शिकवावेत, परंतु डेव्हींना मात्र फॅरेडेविषयी अजिबात शंका होती. फॅरेडे काही महान करू शकेल असं त्यांना कधीच वाटत नव्हतं. त्यांना त्याच्या ॲबिलिटीविषयी कायमच शंका होती. Always try to keep him away from the experiments he was doing. ते जे प्रयोग करत होते त्यापासून फॅरेडेला ते कायम दूर ठेवण्याचा प्रयत्न करायचे. Davy became jealous of Faraday when he became a celebrity scientist overnight. परंतु फॅरेडे यांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर आणि आपल्या कष्टाच्या जोरावर शेवटी प्रसिद्धी कमावली आणि जेव्हा ते प्रसिद्ध शास्त्रज्ञ झाले तेव्हा मात्र डेव्हींना त्यांच्याविषयी असूया वाटू लागली, ईर्ष्या वाटू लागली. But Faraday did not receive recognition for his success from Davy. परंतु फॅरेडे यांनी जे यश मिळवलं होतं त्याविषयी कोणत्याही प्रकारची ओळख डेव्हीद्वारे मात्र त्यांना मिळाली नाही. So people started telling Davy that Faraday himself was his best discovery. आणि त्यामुळे लोक डेव्हीला असं सांगू लागली की तुझा सगळ्यात मोठा जो शोध होता, सगळ्यात महत्त्वाचा जो शोध होता, तो फॅरेडे हाच होता. अशा प्रकारे इथे लोकांनी डेव्हीला फॅरेडे हाच तुमचा सर्वात मोठा शोध आहे असं सुचवलं आणि याच्यातून आपल्याला ही सगळी माहिती इथे स्पष्ट होत आहे. पुढे, Break the passage into convenient smaller sections. Give sub headings or titles to each section. आपल्याला जो पूर्ण पाठ आलेला आहे त्याच्या आपल्याला सोयीस्कर असे लहान लहान भाग पाडायचे आहे आणि त्या प्रत्येक भागाला एक नाव द्यायचं आहे जे त्यातील आशयाशी सुसंगत असेल. तर आपण पहिला passage, Michael Faraday is regarded as इथून produced the first consistent light bulb इथपर्यंतचा भाग आहे तो पहिल्या पॅसेजमध्ये घेऊया. आणि या पॅसेजमध्ये मायकल फॅरेडे यांच्या लहानपणाविषयीची माहिती आलेली आहे, त्यामुळे याचं नाव राहील Faraday childhood and his work of a book binder. Faraday यांचे बालपण आणि त्यांनी लहानपणी बुक बाइंडर म्हणून काम केलं होतं ते शीर्षक आपल्याला या पॅसेजला देता येईल. दुसरा पॅसेज होईल That day in 1812 Faraday इथून to see some Davy's leading experiments इथपर्यंतचा भाग आहे, हा दुसरा पॅसेज करता येईल. याचं टायटल राहील Faraday's association with Davy. Faraday डेव्हीच्या संपर्कात आले आणि त्यांच्याबरोबर ते काम करू लागले असं या पॅसेजचं आपण शीर्षक ठेवू शकतो. तिसरा पॅसेज होईल Even then Davy did not have much इथून born out of mockery directed at Faraday इथपर्यंतचा भाग तिसऱ्या पॅसेजमध्ये घेता येईल. Faraday discovered the induction motor. Faraday यांनी इंडक्शन मोटरचा शोध लावला.
हे या पाठाच्या या भागामध्ये आलेलं आहे, त्यामुळे याचं आपल्याला टायटल ठेवता येईल Faraday discovered the induction motor. पुढे चौथा पॅसेज होईल Faraday become a celebrity scientist, inspire him during difficult times या दरम्यानचा. आणि इथे Davy's jealousy and Faraday's failure हा भाग आलेला आहे, त्यामुळे त्याला अनुषंगून Davy's jealousy and Faraday's failure असं आपण इथे नाव देऊ शकतो. पाचवा पॅसेज होईल In 1829 Davy died and Faraday इथून कन्सेप्ट कॉल्ड पोलरायझेशन इथपर्यंतचा जो भाग आहे पाठाचा तो आपण पाचवा पॅसेज घेऊ शकतो. इथे आपल्याला दोन टायटल सुचवता येतील. Faraday become head of Davy laboratory. Faraday डेव्हीच्या लॅबोरेटरीचे प्रमुख झाले, कारण त्यांचा या पॅसेजच्या सुरुवातीलाच 1829मध्ये मृत्यू झालेला आहे. हा एक आपल्याला टायटल देता येईल. त्याचबरोबर दुसरं टायटल देता येईल फाइंड्स कन्सेप्ट ऑफ पोलरायझेशन, कारण पोलरायझेशनची कल्पना, तिचा जो शोध आहे तो इथे लागलेला आहे, त्यामुळे कन्सेप्ट ऑफ पोलरायझेशन असं सुद्धा या पॅसेजला आपण नाव देऊ शकतो. सहावा जो पॅसेज आहे तो शेवटचा भाग होईल He then took the age old experiment इथून it does not matter who you are इथपर्यंत. आता याची आपल्याला पॅसेजचं नाव देता येईल फॉर्च्यून फेवर्स फॅरेडे, म्हणजे शेवटी फॅरेडे यांच्यावर नशीब मेहरबान झालं अशा तऱ्हेचं आपल्याला समर्पक असं नाव देता येईल. किंवा Association with Maxwell and Maxwell's equation creates revolution. Maxwell यांच्याबरोबर त्यांनी सहचार्याने शोध लावला आणि मॅक्सवेलचं जे इक्वेशन आहे त्याने विज्ञानामध्ये खास करून केमिस्ट्रीमध्ये मोठी क्रांती केली होती, तर त्याचा उल्लेखसुद्धा आपण इथे या दुसऱ्या टायटलमध्ये करू शकतो. अशा पद्धतीने आलेल्या पाठाचे आपण वेगवेगळ्या पॅसेजमध्ये तुकडे करून त्या प्रत्येक पॅसेजला साजेसं असं नाव इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढील प्रश्न पाहूया. List the different gadgets and instruments mentioned in the passage. Find more information about at least three of them using the internet. या पाठामध्ये जी काही साधनं उपकरणं आलेली आहेत त्या सर्वांची आपल्याला यादी करायची आहे आणि त्यापैकी तिघांची आपल्याला माहिती लिहायची आहे. ही माहिती आपल्याला इंटरनेटचा उपयोग करूनही लिहिता येईल. तर पहिल्यांदा आपण gadgets and instruments from the lesson पाहूया कोणकोणती आहेत. ही सगळी पाठामध्ये उल्लेख असलेली गॅजेट्स अँड इन्स्ट्रुमेंट्स आहेत. Fans, air conditioning, sewing machines, photographs, power tools, car, telescopes, microscopes, electric generators, dynamos, electronics and communication system etcetera. हे सर्व गॅजेट्स आणि इन्स्ट्रुमेंट्स असे आहेत यांचा पाठामध्ये उल्लेख आलेला आहे. ती यादी आपण इथे लिहिलेली आहे. आता आपण यापैकी तीन गॅजेट्सची माहिती लिहिणार आहोत. यापैकी आपण टेलिस्कोपची पहिल्यांदा माहिती लिहूया. टेलिस्कोप म्हणजे दूरदर्शी. A telescope is a optical instrument that aids the observation of remote objects by collecting electromagnetic radiation. Electromagnetic रॅडिएशनच्या आधारे अत्यंत दूरवर असलेल्या वस्तूंचं निरीक्षण आपल्याला टेलिस्कोपच्या माध्यमातून करता येतं. Telescope is an optical instrument म्हणजे हे पाहण्याचं दृष्टीशी संबंधित असलेलं साधन आहे.
The first known practical telescope was invented in Netherlands at the beginning of 17th century. 17व्या शतकाच्या सुरुवातीला नेदरलँडमध्ये सर्वात पहिला टेलिस्कोप बनवण्यात आला, जो प्रॅक्टिकली बनवण्यात आलेला होता, म्हणजे फक्त थिअरी न बनवता प्रत्यक्षात तो बनवला होता. बाय युझिंग ग्लास लेन्सेस, आणि इथे काचेचे भिंग वेगवेगळी वापरून हा बनवला होता. It has use in both terrestrial applications and astronomy. तर हा आपल्याला जमिनीवरील दूरवर पाहणं आणि त्याचबरोबर अवकाशामध्ये, आकाशामध्ये दूरवर पाहणं, म्हणजे खगोलशास्त्र तसेच भूगोल किंवा जमिनीवर दूरवरच्या गोष्टींचं निरीक्षण करणं, दोन्हींसाठी हा उपयोगी होता. There are many types of telescopes. टेलिस्कोप्सचे अनेक प्रकार आहेत. फॉर एक्झाम्पल, काही प्रकार पाहूया. Radio telescope, X-ray telescope, optical telescope असे प्रकार आहेत. They are generally made up of two lenses placed at the fixed distance to enlarge far away images. आणि याच्यामध्ये रचना काय असते, तर याच्यामध्ये लेन्सेसचा उपयोग केलेला असतो, म्हणजे भिंगांचा उपयोग केलेला असतो. त्यांची जागा फिक्स केलेली असते आणि त्याद्वारे दूरवरच्या ज्या इमेजेस असतात, दूरवरची जी चित्र असतात किंवा जे दृश्य असतं ते एनलार्ज होतं, म्हणजे त्याची साईज मोठी होते आणि आपण त्यांना सहजपणे पाहू शकतो. यानंतर आपण फॅनविषयी माहिती पाहूया. फॅन आपल्या अत्यंत परिचयातली अशी वस्तू आहे. Fan is a machine used to create flow within a fluid, typically a gas such as air. तर फॅन ही अशी वस्तू आहे की ती एखाद्या फ्लुईडमध्ये, त्या फ्लुईडमध्ये फ्लो तयार करण्यासाठी, प्रवाह तयार करण्यासाठी वापरली जाते. जसं आता हवेमध्ये जर प्रवाह तयार केला तर आपला उन्हाळ्यामध्ये आपल्याला हवा देणारा पंखा तयार होतो. परंतु हे फॅन वेगवेगळ्या मशीन्समध्ये, यंत्रांमध्ये, इंजिन्समध्ये सुद्धा वापरले जातात. तर फॅनचा उपयोग मुख्यतः हा असतो की तो गती देतो, फ्लो तयार करतो, प्रवाह तयार करतो. आपल्याला हवा देणारा पंखा हवेचा प्रवाह तयार करत असतो. तो जसा आपल्याला रूममध्ये हवा देतो, तसं कधी कधी काही इंजिन्समध्ये सुद्धा हवेची गरज असते, तिथे सुद्धा फॅन्स वापरले जातात. The fan consist of rotating arrangements of blades which act on the fluid. तर फॅनमध्ये काय असतं, तर रोटेटिंग अरेंजमेंट्स ऑफ ब्लेड्स, पाती असतात आणि त्यांची रोटेशन चालू असतात, म्हणजे ते वेगाने गोल फिरत असतात, अशी त्यांची रचना केलेली असते. The rotating assembly of blades and hub is known as a rotor. आता ती जी रोटेटिंग असेंब्ली म्हणजे जी फिरणारी पाती असतात त्यांची रचना आणि त्यांना जोडलेले जे काही आतमध्ये तारा वगैरे असतात, ऊर्जा प्रवाह येण्यासाठी त्या पात्यांना फिरवण्यासाठी जी शक्ती देणारी मोटर असते, त्या सगळ्यांना मिळून रोटर असं म्हटलं जातं. The fan concentrates the airflow in the required direction. आपल्याला हव्या असलेल्या दिशेने हवेचा प्रवाह फॅन निर्माण करतो किंवा आजूबाजूची हवा एकत्र करून त्या दिशेनेच तो फेकतो. The punkah fan was used in India about 500 BC. पंखा फॅन म्हणजे हातामध्ये काठी, बांबूची काठी घेऊन त्याला बांबूच्या काड्या जोडून जोरदारपणे हलवून आपण हवा घेत होतो. जुन्या काळी म्हणजे ख्रिस्तपूर्व 500 वर्षांपूर्वी अशा तऱ्हेचे पंखे भारतामध्ये वापरले जात होते, जे हातानेच फिरवले जात होते. It was a handheld fan made of bamboo strips and other plants fibre. तर हा जो पंखा होता हाताने फिरवला जायचा. त्याच्यामध्ये बांबूच्या पट्ट्या वापरलेल्या असायच्या आणि इतर काही झाडांचे तंतू वापरून हे हाताने फिरवायचे पंखे तयार केलेले असायचे. This evolved over the years to the modern fans we see in our rooms daily now. आणि त्यातच मग हळूहळू हळू बदल होत होत आत्ता जे आपण अतिशय प्रगत असे अगदी रिमोटवर चालणारे पंखेसुद्धा आता आपल्या घरांमधून लागलेले आहेत. अशा पद्धतीने पंख्यामध्ये ख्रिस्तपूर्व 500 वर्षापासून आत्तापर्यंत अनेक सारे बदल होत गेलेले आहेत. तर ही सगळी आपण फॅनची माहिती पाहिली. यानंतर आपण सुईंग मशीन म्हणजेच शिलाई मशीन, शिलाई यंत्राची माहिती पाहणार आहोत. हल्ली घरोघरी आपण शिलाई मशीन पाहतो. It is a machine used to stitch fabric and other material together with a thread. ही एक मशीन आहे की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं कापड आणि इतर मटेरियल हे एकत्र जोडलं जातं दोऱ्याच्या माध्यमातून. Sewing machines were invented during the Industrial Revolution to decrease the amount of manual sewing work. जेव्हा औद्योगिक क्रांती झाली त्या दरम्यान याचा शोध लागला आणि याच्यातून खूप सारा वेळ माणसाचा जात असे शिवणकामामध्ये, तो वेळ इथे वाचू लागला. In a modern sewing machine, the fabric easily glides in and out without the inconvenience of needles and thimbles. But आत्ताचे ज्या नवीन मशीन्स आहे त्याच्यामध्ये धागा अतिशय सहजपणे वरखाली वरखाली होऊन शिवणकाम होत असतं. धाग्याच्या संदर्भामध्ये, सुईच्या संदर्भामध्ये कोणतीही गैरसोय होत नाही. अतिशय स्मूथली अशा चालणाऱ्या आता मशीन्स आलेल्या आहेत. But the earlier sewing machines were partially manual. परंतु अगोदरच्या ज्या मशीन्स होत्या त्या अर्धवट अशा मानवी होत्या, त्याच्यामध्ये माणसाचे श्रम लागत होते. And help the tailor to do the stitching faster, saving his time. आणि त्या मशीन्स टेलरला थोडाफार त्याचा वेळ वाचण्यासाठी उपयोगी पडत असत आणि मशीन्सच्या साह्याने हाताने काम होण्यापेक्षा वेगाने काम होतं, त्यामुळे वेळ वाचत असे. परंतु आत्ताच्या मशीन मात्र आणखी प्रगत झालेल्या आहेत. अशा तऱ्हेने आपण सुईंग मशीनची इथे माहिती लिहिलेली आहे. पुढे प्रश्न चौथा पाहूया. Find out more about the following scientist with the help of the internet. आता इथे काही सायंटिस्टची नावं दिलेली आहेत. Michael Faraday, Thomas Edison, Humphry Davy आणि जेम्स मॅक्सवेल यांच्याविषयी आपल्याला इंटरनेटवरून माहिती घेऊन लिहायला सांगितलेलं आहे. तर यापैकी आपण तीन शास्त्रज्ञांची माहिती इथे लिहिलेली आहे. एका शास्त्रज्ञाची माहिती मात्र तुम्ही इंटरनेटवरून सर्च करून शोधून लिहा. आपण लिहिलेली माहिती आहे मायकल फॅरेडे यांच्याविषयी. 1791 to 1867 हा त्यांचा जीवनकाल आहे. 1791चा जन्म, 1867ला त्यांचा मृत्यू झाला. Michael Faraday was a English scientist born in Newington Butts, London. लंडनच्या न्यूइंग्टन बट्स भागामध्ये त्यांचा जन्म झाला होता. He made discoveries related to electromagnetism and electrochemistry. त्यांनी इलेक्ट्रोमॅग्नेटिझम आणि इलेक्ट्रोकेमिस्ट्री यामध्ये अनेक सारे शोध लावले. His main inventions are the electromagnetic induction, diamagnetism and electrolysis. He also discovered benzene, chlorine and carbon. He had received awards like Royal Medal and Copley Medal. तर त्यांनी वेगवेगळे शोध लावले. त्याच्यामध्ये महत्त्वाचे शोध होते ते म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, डायमॅग्नेटिझम, इलेक्ट्रोलिसिस आणि याचबरोबर बेन्झिन, क्लोरीन, कार्बन अशी रसायनंसुद्धा त्यांनी शोधली आणि त्यांना रॉयल मेडल आणि कोपले मेडल ही अतिशय प्रतिष्ठित अशी विज्ञान क्षेत्रातली मेडल्स देऊन गौरवण्यात आलं होतं. यानंतर दुसरे शास्त्रज्ञ आहेत हम्फ्री डेव्ही. यांचासुद्धा पाठामध्ये उल्लेख आलेला आहे. त्यांचा जीवनकाल आहे 1778 to 1829. 1778 ते 1829 हा त्यांचा जीवनकाल होता. त्यांच्याविषयी थोडी माहिती पाहूया. Humphry Davy was a chemist and an inventor. ते रसायनशास्त्रज्ञ होते आणि संशोधकसुद्धा होते. He is known for isolating substance like potassium, sodium, calcium, strontium, barium, magnesium and boron. या सर्व रसायनांना विभिन्न करणं किंवा वेगळं करण्याच्या संदर्भामध्ये त्यांचे शोध आहेत. For the first time he invented the new field of electrochemistry. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी इलेक्ट्रोकेमिस्ट्री हे नवीन क्षेत्र रसायनशास्त्रातलं शोधून काढलं. He was a baronet, the president of the Royal Society and fellow of the Geological Society. तर हे अतिशय प्रतिष्ठित असे व्यक्ती होते. रॉयल सोसायटी ही अतिशय उच्च अशी शास्त्रीय संस्था आहे आणि तिथे ते प्रेसिडेंट होते, अध्यक्ष होते. याचबरोबर जिओलॉजिकल सोसायटीमध्ये सुद्धा ते सदस्य होते. He was born in a place where belief in supernatural powers and superstitions was very strong. त्यांचा जन्म झाला त्या ठिकाणी सुपरनॅचरल पॉवर्स म्हणजे अमानवी शक्ती वेगवेगळ्या आणि सुपरस्टिशन्स, अंधश्रद्धा या सर्वांवर अतिशय समाजाचा विश्वास होता. अशा भागामध्ये त्यांचा जन्म झाला. But he had a scientific temperament. परंतु त्यांचा दृष्टिकोन, त्यांचा स्वभाव हा अतिशय वैज्ञानिक होता. He created the first incandescent light by passing an electric current through a thin strip of potassium. पोटॅशियममधून, अतिशय पातळ अशा पोटॅशियमच्या पट्टीमधून इलेक्ट्रिक करंट पाठवून त्यांनी इनकॅन्डेसेंट लाईट तयार केली.
He published many books on his research. आणि त्यांचं जे संशोधन होतं त्याविषयी त्यांनी अनेक पुस्तकेसुद्धा प्रकाशित केलेली आहेत. अशा पद्धतीने आपण हेम्फ्री डेव्ही यांची माहिती इथे पाहिली. यानंतर आपण थॉमस एडिसन या शास्त्रज्ञाची माहिती पाहूया. 1847 to 1931 हे त्यांचं जीवनकाल होता, 1847 ते 1931. Thomas Edison was a American inventor and businessman famous for his invention of the consistent light bulb. Thomas Edison यांचा अतिशय प्रसिद्ध असा शोध म्हणजे त्यांनी शोधलेला दिवा. विजेच्या दिव्याचा संशोधक म्हणून आपण थॉमस एडिसन यांना ओळखतो. त्यांचा जन्म अमेरिकेमध्ये झालेला होता. He developed device like phonograph, motion picture camera and many other devices. त्यांनी अनेक यंत्रांचा शोध लावला. त्यापैकी प्रसिद्ध यंत्र म्हणजे फोनोग्राफ आणि मोशन पिक्चर कॅमेरा, चलचित्र कॅमेरा त्यांनी शोधला होता. He worked as telegraph operator in the beginning of his career but later achieved great success. सुरुवातीला त्यांनी टेलिग्राफ ऑपरेटर म्हणून काम केलं, परंतु नंतर पुढे पुढे त्यांना खूप सक्सेस मिळालं in the field of science. विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं यश त्यांना मिळालं. He was born in Milan, Ohio. Ohio हे अमेरिकेतील एक संस्थान आहे आणि त्या ठिकाणी मिलान या शहरामध्ये त्यांचा जन्म झाला. He was homeschooled. त्यांचं सर्व शिक्षण घरीच झालं होतं. And had a hearing problem. त्यांचं शिक्षण घरी झालं होतं, याशिवाय त्यांना ऐकण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम होता. फ्रॉम ॲन अर्ली एज, म्हणजे लहानपणापासूनच. He founded 14 companies including General Electric. General Electric ही अतिशय मोठी अशी कंपनी आहे. त्यांनी अशा 14 कंपन्या स्थापन केल्या होत्या, त्यापैकी जनरल इलेक्ट्रिक एक होती. He had won many awards. त्यांना अनेक बक्षिसं मिळाली, including the John Scott Medal and the membership of National Academy of Sciences. त्यांना जॉन स्कॉट मेडलने सन्मानित आलं होतं. त्याचबरोबर नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्सेस या संस्थेमध्ये त्यांना मेंबरशिप, सभासदत्वसुद्धा देण्यात आलेलं होतं. अशा पद्धतीने आपण थॉमस अल्वा एडिसन यांची इथे माहिती पाहिलेली आहे. तीन शास्त्रज्ञांची माहिती आपण पाहिलेली आहे. उर्वरित एका शास्त्रज्ञाची माहिती तुम्ही इंटरनेटवरून शोधून अशाच प्रकारे लिहायची आहे. पुढे लँग्वेज स्टडीचा भाग आहे, तो पाहूया. Question 5, find the following matter in the passage and copy the missing words. आपल्याला इथे वाक्य दिलेले आहेत, ती अर्धवट दिलेले आहेत. उरलेला भाग आपल्याला पॅसेजमधून शोधून लिहायचा आहे. When he was 12 हा भाग दिलेला आहे. पुढचा भाग आपण पॅसेजमधून लिहूया. His mother was forced to take him out of school. जेव्हा तो 12 वर्षाचा होता तेव्हा त्याच्या आईला त्याला शाळेतून काढायला लावण्यात आले. पुढे, On one day he came across a book on electricity which had been sent to his master for binding. एक दिवस तो काम करत असताना त्याला एक पुस्तक मिळालं. त्या पुस्तकाचं नाव होतं इलेक्ट्रिसिटी आणि ते बाइंडिंगसाठी त्याच्याकडे पाठवण्यात आलेलं होतं, अशा अर्थाचं हे वाक्य आहे. फॅरेडे डिसायडेड that, फॅरेडेंनी काय ठरवलं ते आता शोधून लिहायचं आहे. Faraday decided that day that he wanted to be a great scientist. आणि त्याच दिवशी त्यांनी असं ठरवलं की आपल्याला एक महान शास्त्रज्ञ व्हायचं आहे. पुढे डी आहे, Davy never believed Faraday could do anything in the field of science. Davy यांना फॅरेडे विज्ञानाच्या क्षेत्रात काही विशेष करेल असं कधीही वाटलं नव्हतं, यावर त्यांचा कधीही विश्वास नव्हता. पुढे आहे, People started telling Davy that all of his discoveries, the best was Faraday himself. This made him even more jealous. लोक डेव्ही यांना सतत सांगायची की तुम्ही जेवढे शोध लावले त्यापैकी फॅरेडे हा तुमचा सर्वोत्तम शोध आहे आणि त्यामुळे डेव्ही अतिशय ईर्ष्या बाळगत असत फॅरेडेंविषयी आणि त्यांची ईर्ष्या या विधानाने आणखी वाढत असे. He handed him a piece of Bavarian glass which was used in the lenses in telescopes and microscopes and asked him to reverse engineer it. इथे आपण हे वाक्य पूर्ण केलेलं आहे. पुढे, he went on to prove that these patterns were not a property of iron filings. हे सुद्धा इथे वाक्य पूर्ण केलेलं आहे. लास्ट शेवटचं वाक्य आहे, It was Maxwell who, वाक्य पूर्ण करूया, translated Faraday's idea into a set of equations that are now called Maxwell's equation. अशा पद्धतीने आपल्याला पाठातील काही वाक्य इथे अर्धी दिलेली आहेत, ती आपण इथे पूर्ण केलेली आहेत. पुढे क्वेश्चन नंबर 6 आहे, Now complete the following sentences using your own words. आता मागच्या प्रश्नामध्ये आपण पाठातील वाक्य शोधून अर्धी वाक्य पूर्ण केली. या ठिकाणी आपल्याला अर्धी वाक्य दिलेली आहे आणि उरलेलं जे अर्ध वाक्य आहे ते त्या वाक्याच्या संदर्भाने आपल्या मनाने वाक्य लिहून पूर्ण करायचं आहे. तर पाहूया, पहिला आहे when he was 12, जेव्हा तो 12 वर्षाचा होता. आता या संदर्भानेच आपल्याला पुढचं वाक्य जोडावं लागेल. He took lessons in martial arts. त्याने मार्शल आर्ट्सचे धडे घेतले. म्हणजे वाक्य झालं की जेव्हा तो 12 वर्षाचा होता तेव्हा त्याने मार्शल आर्ट्सचे धडे घेतले. अशा पद्धतीने दिलेल्या अर्धा वाक्याला योग्य असं अर्ध वाक्य जोडून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. One day he came across a book on, एक दिवस त्याला एक पुस्तक मिळालं ऑन, आता इथं ऑन म्हणजे त्या पुस्तकाचा विषय आपल्याला पुढे द्यायचा आहे. How to make friends हा पुस्तकाचा आपण विषय भरला. आता वाक्य तयार होईल, एक दिवस त्याला एक पुस्तक मिळालं जे how to make friends यावर अवलंबून होतं, मित्र कसे जोडावेत याविषयी माहिती देणारं ते पुस्तक होतं. असा इथं अर्थपूर्ण वाक्य तयार झालेलं आहे. तिसरा आहे he decided that, या ठिकाणी त्यांनी काहीतरी ठरवलेलं आहे. तर इथे आपण कोणतंही ठरवण्याविषयीचं एखादं वाक्य लिहू शकतो. He will complete his work before 31st of December. तो त्याचे काम 31 डिसेंबरपूर्वी पूर्ण करेल असं त्यांनी ठरवलं, असं इथं लिहिलेलं आहे. He never believed that angels or demons existed.
तो कधी विश्वास ठेवत नव्हता की देवदूत किंवा राक्षस, यक्ष असे काही अमानवी जे घटक येतात गोष्टींमध्ये, त्या आहेत, अस्तित्वात आहेत, असा त्याचा कधी विश्वास नव्हता, असं आपण वाक्य तयार केलेलं आहे. People started telling Rohit that he was looking healthier than before. अशा तऱ्हेने आपण इथे गाळलेल्या जागा भरून हे वाक्य पूर्ण केलेलं आहे. He handed him a device which detected the change in the mood of a person. He went on to prove that the law was discriminating and outdated. It was Samyak who spotted the red panda. अशा पद्धतीने इथे गाळलेल्या जागा आपल्या मनाने भरून आपण अर्थपूर्ण वाक्य तयार केलेली आहेत. या ठिकाणी ग्रेट सायंटिस्ट या पाठाचा इंग्लिश वर्कशॉप आपला पूर्ण होत आहे. या पाठामध्ये आलेले सर्व प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत. हे प्रश्न व्यवस्थित समजून घ्या आणि अशाच आणखी प्रश्नांचा सराव. धन्यवाद.